शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे बऱ्याच दिवसांपासून अपघातामधील व इतर अनेक मोटारसायकल बेवारसरित्या पडून आहेत. त्यापैकी अनेक मोटारसायकलवर रजिस्ट्रेशन नंबर नाहीत, तसेच बऱ्याच वाहनांचे इंजिन नंबर व चेसिस नंबर खोडले गेले आहेत. अशा सर्व बेवारस वाहनांचा कायदेशीररित्या लिलाव प्रक्रिया करायची आहे. त्यापूर्वी आम्ही शिरपूर शहर तालुका तसेच लगतच्या तालुक्यातील व संपूर्ण धुळे जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की जर आपली मोटरसायकल चोरीस गेली असेल व ती अद्याप पावेतो मिळून आलेली नसेल व त्या संदर्भात आपण शिरपूर शहर पोलीस स्टेशन किंवा इतर कोणत्याही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला असेल किंवा गुन्हा दाखल केलेला नसेल, अशा सर्व वाहन मालकांनी आपल्याकडे असलेल्या आपल्या मालकीच्या मोटरसायकलचे कागदपत्र तसेच आपली स्वतःची फोटो ID दाखवून आपल्या वाहनाची ओळख पटवून आपली वाहने पोलीस स्टेशन शिरपूर शहर येथून घेऊन जावीत. जे वाहन मालक आपली वाहने घेऊन जाणार नाहीत, अशा सर्व उर्वरित वाहनांचा पोलीस स्टेशन शिरपूरतर्फे जाहीर लिलाव करण्यात येणार आहे, असे आवाहन शहर पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात आलं आहे.